लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील स्वारगेट या ठिकाणी लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती या ठिकाणी साजरी होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमिक सामाजिक संस्थेच्या वतीने अनेक विविध उपक्रम या ठिकाणी करून सामाजिक अण्णाभाऊंची जयंती साजरी होत आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी अमोल भाऊ आहेत. अमोल भाऊ, या ठिकाणी आपण जयंती साजरी करत असताना काय आपल्या उपक्रमाचं आयोजन आहे ते सांगा. आपण
या ठिकाणी भारतातला पहिला पुतळा सारसबाग या ठिकाणी डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त समाजातले वंचित, दुर्बळ, गोरगरीब, अंध, अपंग, मतिमंद या विद्यार्थ्यांसाठी अनेक वर्ष आम्ही 15 वर्ष झालं समाजातला विद्यार्थी शिकला पाहिजे, सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, विद्यार्थी शिकून कुठे डॉक्टर बॅरिस्टर झालं पाहिजे, या हेतूने आमचा हा संकल्प 1 जून ते 1 ऑगस्टपर्यंत 1000 विद्यार्थ्यांचा आमचा दरवर्षी हा संकल्प असतो. यासाठी आम्ही आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पूर्ण किट, रेनकोट, छत्री, कंपास पेटी, पूर्ण वह्याचं साहित्य, सॅक, छत्री, रेनकोट देऊन अशा पद्धतीचं पूर्ण साहित्य देऊन जयंती उत्सव आम्ही समाजामध्ये शिक्षण हे कसं घडन, येणारा काळ हा डिजिटल आहे. आपल्या समाजामध्ये विद्यार्थी अशिक्षित आहे, त्यांचे आपल्या समाजामधले गोरगरीब जे आहेत, अंध ज्या महिला, विधवा महिला आहेत, अपंग महिला, अंध महिला, कचरा वेचक महिला, यांच्या घरचे परिस्थिती बिकट असल्यामुळे विद्यार्थी शिकत नाही. म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने एक हात मदतीचा म्हणून आपल्या समाजातली किंवा इतर समाजातले लोक, मुलं, विद्यार्थी शिकले पाहिजे, हाच आमचा संकल्प आहे.
हा जो तुम्ही उपक्रम राबवता, किती वर्षापासून राबवता हा उपक्रम?
हा गेले 15 वर्ष झालं आम्ही समाजामध्ये शिक्षणासाठी आणि व्यवसायासाठी आम्ही हा उपक्रम राबवत असतो, गेले 15 वर्ष झाले.
बरं, जी सुरुवातीची जी संकल्पना ती तुम्हाला कशी सुचली?
एक मी स्वतः आपल्या समाज घटकामधला आहे आणि मी शिक्षण करत असताना ज्यावेळेस आमचे आईवडील जुने भांड्याचं काम करत असताना आमची बी इच्छा होतं मी IPS अधिकारी झालो पाहिजे होतो, पण ती माझी इच्छा अपूर्ण राहिली. मग मी हाच संकल्प धरला की आपल्यामधल्या विद्यार्थी पोलीस, तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून 10 पोरं पोलीस केलेले आहे, 2 पोरं वकील केलेले आहेत. हा आमचा संकल्प आहे.
तर आजच्या तळागाळामध्ये जे समाज बांधव कार्य करतात, काम करतात वस्ती पातळीवर, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आज तळागाळातले जे वस्ती पातळीवर जे प्रत्येक कार्यकर्ता समाजामधला, इतर संघटनेमधला, इतर पक्षामधला जो समाजामध्ये काम करत असतो त्यांनी एकच धोरण दिलं पाहिजे की आपल्या समाजामधले गुन्हेगारी नष्ट केले पाहिजे, शिक्षणाकडे समाज वळला पाहिजे आणि रोजगाराकडे वळला पाहिजे. हाच आमचा हेतू आहे. आपण जो हा 1 ऑगस्टला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त जो विद्यार्थ्यांना कार्यक्रम आपण वह्या पुस्तकांचा ज्यांच्या हस्ते घेतलेत ते माननीय आमदार सुनील भाऊ कांबळे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुभाषजी जगताप, नगरसेवक आपले समाजातले कार्यश्रम नगरसेवक अविनाशजी बागवे, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष शैलेश भाऊ चव्हाण, माजी नगरसेवक राजेंद्र आबा शेळीमकर यांच्या वतीने आणि समाजातले माजी सचिव अनिल हातागळे, विकास सातारकर, संजयजी केंजळे आणि तसेच सामाजिक कार्यकर्ते गणेश भालेराव आणि आमचे सहकारी मित्र बाळासाहेब पाटोळे, संजयजी उकरंडे, दयानंदजी नाईक नवरे, सागर कसबे, बाळासाहेब मोहिते आणि आमचे बंधू खंडाळे, असा खंडाळे परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम सर्वात जास्त आयोजन आम्ही करत असतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न.